नमस्कार मॅडम, मी कैलाश मानसिंग कचवे.
आणि आपलं नाव सांगा. आ, आपण आता इथे उभो आहोत, आपल्या मागे हे सगळं आपल्याला कांद्याचे डोंगळे किंवा इकडच्या मालेगावी भाषेत कांद्याचे डोले असे दिसत आहेत.
हो, ढोले म्हणता आम्ही, आम्ही ढोले म्हणतो. हां, हो.
तर हा प्लॉट कशासाठी केलेला आहे आणि अ, याचा वापर कसा होईल, ह्याची लागवड कशी होते?
याची लागवड दोन महिन्यापूर्वी आम्ही केलेली आहे याची लागवड.
हा.
तर याचा जे ओरिजिनल गुलाबी कलरचा फुरसंगी जातीचा तो कांदा काप घेऊन, म्हणजे कांद्याचा वन फोर भाग कापून मग राहिलेला खालचा मुळीचा भाग तो लागण करतो.
हम्म. हम्म. हा.
परंतु ते कापताना त्याच्यात तीन कोंब आहेत, दोन कोंब आहेत, तो कांदा बाजूला फेकतो आणि त्याच्यात एकच कोंब आहे तो कांदा लागण केला जातो.
हम्म. अच्छा, बरं, म्हणजे त्याच्यात सुद्धा काहीतरी शास्त्र आहे.
हो, शास्त्र आहे. कारण जर कधी तो दोन दोन तीन तीन कोंब असलेला कांदा असला तर पुढे ते कांदे दुभांगले जातात.
ओ.
म्हणून ते दुभांगले जाऊ नये त्यासाठी एकच सिंगल कोंबवाला कांदा आम्ही लागण करतो.
हम्म.
तो लागण केल्यानंतर त्याला आज त्याला चार महिन्यानंतर या असा फ्लॉरिंग स्टेजमध्ये जो आता येतो एक महिना एक दीड महिन्यानंतर, मग तो चार साडेचार महिने पाणी भरत असतो आम्ही त्याला.
हम्म. हम्म. बर.
मग चार साडेचार महिन्यात तो ऑटोमॅटिक तो वाळला जातो. वाळल्यानंतर आम्ही त्याची कटाई करतो आणि कटाई करून मग तो एखाद्या यंत्राने म्हणा किंवा हाताने म्हणा त्याची आम्ही कुंटून कांटून मग तो नंतर तो बियाण्यात तयार करतो आम्ही, त्याचं बियाणं तयार करतो.
हा. तयार करता. म्हणजे या फ्लावरिंग स्टेज मधनं आता हे वाढलं की याच्यातनं बी आण- बी बरोबर,
याच्यातनं बी निघेल, याच्यात बी निघेल आणि ते बी मग नंतर मग आम्ही घरसाठी पण वापरतो आणि काही जवळचे मित्र असले त्यांना देतो आम्ही, काही जवळच्या मित्रांना.
त्यांना पण देत. बरोबर. साधारण त्याला काय भाव मिळतो, बियाणाला किती भाव मिळतो?
बियाणाला आम्ही शेतकरी म्हणून आम्ही सर्वसाधारण सातशे आठशे नऊशे हजार रुपये किलोने देऊन टाकतो आम्ही, का शेतकरी म्हणून, कारण जवळचे शेतकरी मागतात त्याच्यामुळे.
अच्छा. हा, मागतात त्याच्यामुळे
आणि हेच जर मार्केटला जर कधी कंपनीवाल्यांनी घेतलं तर ते पंधराशे दोन हजारपर्यंत घेऊ शकता.
घेऊ शकतात. पण याला पाणी देणं ही एवढीच काळजी आहे.
पाणी आणि त्याला मधमाशीसाठी थोडंसं आम्ही थोडंसं गुळाचा वगैरे स्प्रे स्प्रे मारला तर इथं मधमाशीचं प्रमाण सकाळी सकाळी आणि सायंकाळी खूप असतं. इथं आज दुपारी आहे त्याच्यामुळे मधमाशी आता कमी दिसेल, आहेच तिथं ती उडू राहिली तिथं, पण तेच त्याच सकाळी आणि सायंकाळी खूप प्रमाणात तिथं मधमाशा असतात.
हा. हो हो,
त्या मधमाशीने थोडंसं आपल्याला बियाणामध्ये अजून परत उत्पादन विभाजन परागी होऊन झालं की ते क्वालिटी बी चेंज होते त्याच्या.
बरोबर. म्हणजे मधमाशी ही कॅटलिस्ट आहे या फ्लावरिंग स्टेजमध्ये, म्हणजे त्याचा परागकण अ, जे ते तयार होत आहे त्याच्यासाठी मधमाशी ही कॅटलिस्ट म्हणून काम करते आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त मधमाशा याव्यात याच्यासाठी हे लोक गुळाचा स्प्रे करतायत आणि मग हे छान तुम्हाला असे तयार झालेले ढोले हे दिसतायत.
हो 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 हो.
अतिशय सुंदर असा हा प्लॉट दिसतोय. आता हा- याचे कधी तयार होणार आहे, कापणार कधी?
अजून दोन सव्वा दोन महिन्यात आम्ही तसं मॅडम त्याला एका एकाच वेळेस नाही तो कापला जातो.
बरं.
जे जे त्याच्यातलं जे फूल वाळलं गेलं ते कट करायचं हाताने आणि ते इथून कट करून मग नंतर ते घरी न्यायचं आणि ते वाळवायचं.
हा. प्रोसेसिंग करायचं.
बरोबर.
मग असं संपूर्ण म, वाळत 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 गेलं की दोन साडेचार महिन्यापर्यंत, पाच महिन्यापर्यंत सर्व फुलं एक जागावर करतो. मग तिथं मल्चिंग खळ्यात ठेवतो किंवा एकदा ओट्या सिमेंटच्या ओट्यावर टाकतो आणि ताडपत्रीवर.
हो.
मग वाळल्यानंतर त्याला कुंटून कांटून बियाणं बाहेर काढतो आम्ही त्याचं.
मग बियाणं बाहेर करतात. ही सुद्धा एक प्रोसेस आहे. कांद्याचं बियाणं कसं तयार करायचं आणि त्याच्यासाठी आधी ही या अ, ढोल्यांची किंवा डोंगळ्यांची लागवड आहे.
डोंगळ्यांचे. हो.